नमस्कार, मी सय्यद हारून अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले सर स्वागत आहे. आज आपण सिल्लोड तालुक्यातील मोढा बुद्रुक गट नंबर 386मध्ये आलेलो आहे. इथं ज्ञानेश्वर पाटील जाधव, काकासाहेब पाटील जाधव हे मक्काची पेरणी करत आहे टोकन यंत्रणा. दादा नमस्कार, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. भैया, कसं काय पेरणं लावलं मक्का टोकन यंत्रणा, टोकन यंत्राचं?
टोकन यंत्रावर 9 इंचावर एक दाणा टाकणं चालू आहे.
बरं, म्हणजे
पेरणी करणं चालू आहे.
पाणी पडायच्या पहिले पेरू राहिले समजा तुम्ही.
हो, पाणी पडल्यावर उगून येईल. पाणी पडल्यावर 2-4 दिवस लेट पाणी पडल्यावर उगून.
हवामान खात्याचं असं म्हणणं आहे की 12 ते 15 जून दरम्यान खूप मोठ्या प्रमाणात मध्य महाराष्ट्र भारतात पाणी पडणार आहे. तुम्ही याच्या आशेवर वर देवाच्या परमेश्वराच्या याच्या नाव घेऊन तुम्ही पेरणीला सुरुवात केलेली आहे.
हो.
सहकुटुंब जाधव परिवार पेरणीला मक्काचं सुरू केलेली आहे. कापूस कोणता कोणता लावला भैया तुम्ही?
पारस बर्मन, मलिका ना आशा.
बरं, मलिका लावली का?
हो.
यावेळेस मागच्या वेळेस कापसामध्ये शेतकरी हवालदिल होता, म्हणजे पुरला नाही, त्याला खर्च जास्त, उत्पन्न कमी निघलं. यावेळेस लोक मक्का जास्त लावले, याचं कारण?
मागच्या वर्षी पुरलं नाही, त्याच्यामुळेच यावर्षी मक्काचं जास्त हे केलं. खर्च कमी आहे मक्काला आणि कापसाला जास्त यस असं त्याचा जास्त खर्च आणि बोंडआळी पण जास्त येते.
कसं राहतं, हे शेतकऱ्याचं अवलंबून निसर्गावर राहतं. निसर्गाने साथ दिली तर शेतकऱ्याच्या पदरात पडतं, नाही तर हे बी बियाणं खत ते डबल तुम्हाला टाकणे समजा.
ते बियाणं लय महाग आहे ना, डबल पेरणी करायची म्हणजे तर लय खर्च लागतो.
मी सन्मान्य महाराष्ट्र राज्य सरकार, मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, कृषी कॅबिनेट मंत्री श्री कोकाटे साहेब असतील, यांना नम्र विनंती करतो की यांनी शेतकऱ्याच्या पाठीशी राहावं आणि शेतकऱ्याला नेहमी प्रत्येक वेळा सहकार्य करावं, कारण की आपलं देश आहे कृषीप्रधान देश आहे आणि शेतकऱ्यावर अवलंबून देश आहे. मी पुन्हा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
मोढा बुद्रुक येथे काकासाहेब गणपतराव जाधव हे मक्काची सरी काढत आहे. मक्काची पेरणी टोकन यंत्राच्या सहाय्याने नवीन पद्धतीनं 9 इंचावर दाणा पडेल असे करत आहे. शेतकरी हवालदिल आहे. शेतकरी नेहमीच अडचणीत राहतो. शेतकऱ्याचं निसर्गावरच अवलंबून राहतो. टोकन यंत्र. काय नाव रे तो? कृष्णा जाधव. मक्का पेरवले काय? बर बर, नाव सांग ना. बर बर.
जाधव परिवार पेरणी करत आहे मोढा बुद्रुक शिवारात. हे बिस्मिल्ला अल्लाह का नाम लेके, देवाचं नाव घेऊन पाणी पडल, आम्हाला विश्वास आहे देवावर आणि त्याकरता ही पेरणी करत आहे. मक्काला खत टाकत आहे ताई. 18-18-10 टोकन यंत्रणा पेरणी चालू आहे मोढा बुद्रुक.